seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपणास समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये बघता येईल की बंगालच्या उपसागरात तयार झालेलं डिप्रेशन आता डीप डिप्रेशनमध्ये रूपांतरित झालं असून ते फिरले आहे. ते थोडे आपल्या अंदाजानुसार छत्तीसगडकडे फिरल्यामुळे विदर्भात जोरदार पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. आपण समोरील मॉडेलमध्ये बघतो आहोत की साधारण डीप डिप्रेशन आता छत्तीसगडच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान खात्याने डीप डिप्रेशनचा मार्ग दाखवला असून ओरिसा, छत्तीसगड आणि मध्य प्रदेश असं हे जाईल, परंतु विदर्भाच्या खूप जवळ येत असल्यामुळे विदर्भात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता राहील. जसं हे डिप्रेशन पुढे पुढे सरकेल छत्तीसगडच्या दिशेने, तसं विदर्भावर जो परिणाम होणार आहे तो आपल्याला बारकाईने यावर लक्ष ठेवावं लागणार आहे. डिप्रेशन जरी ओरिसावर असलं तरी त्याचा परिणाम महाराष्ट्रात दिसू लागला आहे. विदर्भातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होऊ शकतो. त्यामुळे जवळपास याचा प्रभाव वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये जाणवण्याची शक्यता आहे. मॉडेलचे हे अंदाज आता बदलू लागले आहेत. संपूर्ण मराठवाडा आणि विदर्भात या डिप्रेशनचा प्रभाव पडण्याची शक्यता असून उत्तर महाराष्ट्रातही मुसळधार पावसाची शक्यता उद्या 10 तारखेला दाखवण्यात आली आहे. कोकण किनारपट्टीला हे मध्यम सरी होतील. याचा प्रभाव जसं हे मध्य प्रदेशवर सरकेल तसा महाराष्ट्राच्या उत्तरेकडे जाणवण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ आणि उत्तर मराठवाडा असं याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. साधारण 11 तारखेचा अंदाज आपण बघतो. 12 तारखेला मात्र हे थोडं दिल्ली, उत्तर प्रदेशच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रावरचा त्याचा प्रभाव संपेल असा अंदाज आहे. आपण सांगितल्याप्रमाणे 14 तारखेपासून महाराष्ट्रात बऱ्याच मोठ्या प्रमाणात उघडीप निर्माण होणार आहे आणि ही उघडीप सध्या तरी 18 तारखेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व भागात, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात जोरदार पावसाळी वातावरण रात्री तयार होण्याची शक्यता आहे. उद्या देखील मोठ्या प्रमाणात याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. विदर्भात डिप्रेशनचा प्रभाव पडणार असून विदर्भातील खास करून अनेक जिल्ह्यांमध्ये, यामध्ये वाशिम, हिंगोली, अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, नांदेड, जळगाव जिल्ह्यामध्ये याचा खूप मोठा परिणाम होण्याची शक्यता असून काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. मात्र हा प्रभाव 11 तारखेला उत्तरेला निघून जाईल. महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात काही ठिकाणी पावसाचा प्रभाव राहील, परंतु जसा हा कमी दाब उत्तरेकडे सरकेल तसं महाराष्ट्रात उघडीप निर्माण होणार आहे. स्कायमेटने देखील हे दिल्ली उत्तर प्रदेशच्या दिशेने सरकण्याची शक्यता वर्तवली असल्यामुळे साधारण 12-13 तारखेपासूनच पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात कमी होईल आणि जवळपास ते 18 तारखेपर्यंत कमी असेल. बंगालच्या उपसागरात तयार झालेलं डिप्रेशन आता डीप डिप्रेशनमध्ये रूपांतरित होणार असून त्याचा विदर्भाच्या पूर्व भागात मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. मराठवाडा, विदर्भ असा प्रभाव त्याचा उद्या दिसतोय असं ECMWF मॉडेलने मान्य केलं आहे. 11 तारखेला मात्र हे बऱ्याच अंशाने उत्तरेला सरकताना दिसतंय. ECMWF मॉडेलने मात्र 13 तारखेपासूनच पावसाची उघडीप महाराष्ट्रात दाखवली आहे आणि ती जवळपास 18 तारखेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. आपण डिप्रेशनचा जर धावता प्रभाव बघितला तर हा भुवनेश्वरवरून अंतर्गत भागात सरकलेला आहे आणि जवळपास विदर्भाच्या जवळून तो मध्य प्रदेशवर सरकतोय. साधारण 10 तारखेला याचा प्रभाव म्हणजे उद्या बऱ्यापैकी उत्तरेला सरकत ते दिल्ली, उत्तर प्रदेश असं सरकण्याची शक्यता आहे. म्हणजे मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि दिल्ली असा याचा मोठा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. दरम्यान महाराष्ट्रात देखील त्यामुळे पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. 16 तारखेनंतर चीनच्या समुद्रामध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होईल. या पावसाळी परिस्थितीचा जेव्हा महाराष्ट्रात उघडीप आहे, भारतात उघडीप आहे, तेव्हाच ही वादळं तयार होतात. आणि साधारणपणे आपला अंदाज आहे की राजस्थानमधून मान्सूनचा परतीचा प्रवास हा साधारण शेवटच्या आठवड्यात सप्टेंबरच्या सुरू होईल आणि ऑक्टोबरमध्ये महाराष्ट्रातूनही त्याचा परतीचा प्रवास सुरू होणार आहे. दरम्यानच्या काळात हवामानात मोठे बदल होणार आहेत हे आपण लक्षात घ्या. पुढील 5 दिवसामध्ये आपण बघतो की या डिप्रेशनचा प्रभाव छत्तीसगड, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, दिल्ली असा तयार होणार आहे. परंतु विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात बऱ्यापैकी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. डिप्रेशनचं आता डीप डिप्रेशन झालं असून ते भारतीय भूभागावर आलेलं आहे. ओरिसावरून आता ते छत्तीसगडला आज रात्री पोहोचण्याची शक्यता आहे. दरम्यानच्या काळात महाराष्ट्रामध्ये विदर्भात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. मराठवाड्यात उत्तरेला पावसाचं प्रमाण वाढेल. उत्तर महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण वाढेल. साधारणपणे उद्या महाराष्ट्रात छत्रपती संभाजीनगर, बीडचा उत्तरेकडील भाग, नांदेड, वाशिम, हिंगोली, जळगाव, अकोला, अमरावती, विदर्भातील सर्व जिल्हे असं पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं उद्या असा अंदाज आहे. मात्र साधारण 11 तारखेला जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांच्या उत्तरेकडील भागात पावसात जोर राहण्याची शक्यता आहे. 12 तारखेला महाराष्ट्रात जरी विदर्भात पावसाचा जोर असला त्या डिप्रेशनचा थोडा प्रभावामुळे, तरी देखील संपूर्ण महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव मात्र कमी झालेला असेल आणि त्यामुळे 12 तारखेपासूनच आपल्याला बऱ्याच भागात पावसाचा खंड जाणवणार आहे. तसा आजही विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राकडेच पावसाळी वातावरण असल्यामुळे पावसाळी खंड हा पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, मध्य महाराष्ट्रात आजही जाणवतो आहे. मात्र 13 तारखेपासून आपल्याला कमी ढगाळ परिस्थिती, तीव्र उष्णतामान असं वातावरण जाणवणार आहे. जवळपास हे 18 तारखेपर्यंत जाणवेल असा आपला अंदाज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.